अभंग क्रमांक 51. ऐसे ऐसियाने भेटती ते साधू, ज्यांच्या दर्शने तुटे भवबंधू. जे का सच्चिदानंदी नित्यानंदू, जे का मोक्षसिद्धी तीर्थवंदू रे. भाव सर्वकारण मूळ वंदू, सदा समबुद्धी नास्तिक्य भेदू. भूतकृपा मोडी द्वेषकंदू, शत्रुमित्र पुत्र सम करी बंधू रे. मनबुद्धी काया वाचा शुद्ध करी, रूप सर्वत्र देखोनी नमस्कारी. लघुत्व सर्वभावे अंगीकारी, सांडीमांडी मितूपण ऐसे थोरी रे. अर्थकाम चाळ नाही चिंता, मानामान मोहमाया मिथ्या. वर्ते समाधानी जाणोनी नेणता, साधू भेट देती तया अवचिता रे. मनी दृढ धरी विश्वास, नाही सांडीमांडीचा सायास. साधू दर्शन नित्यकाळ त्यास, तुका म्हणे जो विटळा जाणिवेस रे. अर्थ, जे आपल्या आनंदात निमग्न असतात, ईश्वर चिंतनात ध्यानमग्न असतात, त्यांच्या ठिकाणी नेहमीच सच्चिदानंद पद असते. त्यांच्या पायाशी व तीर्थ व मोक्ष असतो. अशा साधूंच्या दर्शनाने सर्व पाप नाहीसे होतात व भवबंध तुटतात. त्यांच्या ठिकाणी तू एकनिष्ठ भक्तिभाव ठेव, कारण त्यांच्या ठिकाणी स्थिर बुद्धी, नास्तिक्यभेद करणारी बुद्धी आहे. भूतद्या धर मनातील द्वेषाचा कांदा फोडून टाक. शत्रू, मित्र, पुत्र या सर्वप्रती समभाव धर. अरे तू सर्वभावे लहानपणाचा अंगीकार कर. अरे तू मी तूपणाचा, लहान मोठेपणाचा त्याग कर. शरीर, वाणी, मन आणि बुद्धी शुद्ध असावी. सर्वत्र विठ्ठलाचे स्वरूप पाहावे. विनम्रता असावी. अहंकार नसावा. ज्याच्या मनी धन कामवासना नाही. मान सन्मानाचा मोह नाही. जो समाधानी वृत्तीचा आहे त्याला संत सज्जन आनंदाने भेटतात. तुकाराम महाराज म्हणतात, मनामध्ये विठ्ठलाविषयी दृढ विश्वास धरा आणि जो इतर कोणताही खटाटोप करीत नाही व जो प्रपंचाला विटला आहे, ज्याने आवड निवड टाकून दिली आहे, त्याला संत सज्जन नित्य भेट देतात. साधू दर्शन नित्य घडते. अभंग क्रमांक 52. सेवितो हा रस वाटितो अनिका, घ्यारे होऊ नका रानभारी. विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दानशूर दाता. मनाचे संकल्प पावतील सिद्धी, जरी राहे बुद्धी यांचे पायी. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मारग हा सोपा सुखरूप. अर्थ, मी परमार्थामधून निघणारा रस सेवन करतो आणि तो मधुर रस इतरांनाही पण वाटतो. प्रपंचाच्या रानावनात भटकू नका. माझ्याप्रमाणे हा ब्रह्मरस प्या आणि आनंदित व्हा. जो विटेवर समचरण ठेवून उभा आहे तोच एक जगामध्ये शूर दाता आहे. त्यानेच हा रस मला दिला आहे. यांच्या समचरणावर जर तुम्ही आपली देहबुद्धी ठेवून राहाल तर तुमचे सारे संकल्प पूर्ण होतील. तुकाराम महाराज म्हणतात, मी त्यांचा निरोप्या आहे. तुम्हासाठी सोप्या मार्गाचा त्यांचा निरोप घेऊन आलो आहे.